आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
शक्ति युवा बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आयोजित करण्यात आले होते. या कॅम्पला लाभलेले अनेक लोकांनी रक्तदान केले व काही लोकांनी दंत चेकअप शिबिराचा लाभ घेतला. आयोजक म्हणून शक्ती युवा बहुउद्देशीय संस्था व या संस्थाचे अध्यक्ष निलेश चौधरी यांनी सत्याऐंशी वेळेस रक्तदान करून आपले कर्तव्य बजावले. सोबतच महेंद्रभाऊ भुतडा, मनोजभाऊ भुतडा, मयूर हरिहर, चंद्रकांत नांदुरकर, प्रशांत पाटील, संदीप बनकर, रविभाऊ इंगोले, त्यानंतर अष्टविनायक मंडळचे कार्यकर्ते यांनी सुद्धा रक्तदान देऊन आपले कर्तव्य बजावले. मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ पत्रकार विजय आडे, नगरसेवक सुनंदाताई खरड, आशिष आशिषभाऊ वटकरे, प्रशांतभाऊ जाधव हे या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. Maharashtra seven T V news मुख्य संपादक Jaykumar Bute.